NGO आहे, माझ्या बऱ्याच सोशल ॲक्टिव्हिस्ट आहे. डॉक्टर या नात्याने मी गेली 20 वर्ष ट्रान्सजेंडर्सच्या मेडिकल हेल्थ चेकअप कॅम्प्स करते. त्यांचे काउन्सिलिंग सेंटर्स पण आपण हे करतो. मला असं वाटतं ट्रान्सजेंडर्स हे दुसरे तिसरे कोणी नसून आपल्यातलेच आहेत आणि आपण सगळे एक आहोत, आपण सगळे समान आहोत. ह्युमन बिईंग म्हणून त्यांनासुद्धा हृदय आहे, ती सुद्धा माणसं आहेत, त्यांनासुद्धा प्रेम हवं आहे, त्यांनासुद्धा मान सन्मान हवा आहे. मग त्यांनी असं भीतीच्या ह्याच्यामध्ये का राहायचं? त्यांना सगळे अधिकार मिळाले पाहिजेत. त्यासाठी मी नेहमीच सदैव त्यांच्यासोबत असते. आणि मला असं वाटतं की आजचा जो रिमेंबरिंग डे आहे की ज्यांनी जे ट्रान्स हेट केलं किंवा व्हायलन्समध्ये आत्महत्या केल्या आहेत, सुसाईड झाले किंवा ज्यांनी मर्डर झालेले आहेत, त्यांना तर आपण श्रद्धांजली देतोच. 2 वर्ष झालं आपण हा कार्यक्रम राबवतो आहे. पण मला असं वाटतं की भारतीयांनीच नाही तर सर्व म्हणजे जगातील सर्वांनी की ही सुद्धा माणसं आहेत, त्यांनासुद्धा जगण्याचा अधिकार आहे आणि जे ह्युमन राईट्स आहेत, सगळ्यांना जो अधिकार आहे तो त्यांनासुद्धा आहे आणि तो त्यांना मिळालाच पाहिजे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोच आहोत. पण माझं तमाम सर्वांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी त्यांच्याबरोबर ठामपणाने आणि स्ट्रॉंगली त्यांच्यासोबत त्यांच्या अधिकारासाठी उभं राहिलं पाहिजे. त्यांचे अधिकार जे आहेत ते त्यांना मिळालेच पाहिजे. माझी अजून सरकार च्या ह्याला विनंती राहील, आपण त्यासाठी काम करतोच आहोत की एक एज नंतर ट्रान्सजेंडर्स स्वतःला इन्सिक्युअर फील करतात, तर त्यांनासुद्धा पेन्शनच्या ज्या फॅसिलिटीज आहेत, मेडिकल फॅसिलिटीज आहेत, तर यासुद्धा मिळाल्या पाहिजे. सरकारी दवाखान्यामध्ये जर ते कधी आजारी असल्यावर गेले तर त्यांना डॉक्टरांना असा प्रश्न पडतो की यांना महिला वॉर्डमध्ये ठेवायचं का जेंट्स वॉर्ड्समध्ये? तर अशा वेळेला ते डॉक्टर्स जे असतात ते त्यांना तपासायला घाबरतात किंवा त्यांना तपासत नाही, ॲडमिट करून घेत नाही. तर हा तो त्यांचा जो अधिकार आहे तर तो त्यांना मिळाला पाहिजे. त्यासाठी मी फॉलोअप घेत आहे आणि मला असं वाटतं की हे जे आपण कार्य करतो आहे आणि त्यांचे अधिकार मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतो आहे, त्यासाठी येणारं सरकार आणि सगळ्या NGOs की जे यांच्यासाठी कामं करतात आणि जे सोशल ॲक्टिव्हिस्ट आहेत ते नक्कीच मला या कामासाठी मदत करतील आणि आपण यामध्ये नक्की यशस्वी होऊ. पुनश्च मी सगळ्यांचे श्रद्धांजली वाटते की ज्यांनी याच्यासाठी बलिदान दिलं आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.